कोण आजी म्हणून
आजी म्हणू नका कुणी, मावशी म्हणाला तरी चालेल.
हा नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. तर आज मला ना विद्या भेटून गेली बरं का. ठीक दिसत नाही व्यवस्थित. विद्याला भेटून आले मी. तर विद्याने मला काय काय दिलं आहे तुम्हाला दाखवते. अगोदर नाही का मला माधुरी भेटलेली, पण तिने काय मला सांगितलेलं का मावशी तुम्ही काही सांगू नका, तर म्हणून मी काय सांगितलं नव्हतं. तर आपल्या विद्याने काय, विद्याचं काही नसतं जाऊ द्या. तर ना विद्याने मला काय काय दिलेलं आहे तुम्हाला दाखवते. आता तोंड धुतलं आहे ना, हे बघा मलाई बर्फी, त्यातली थोडी खाल्ले, त्यातली थोडी खाल्ले. तर मलाई बर्फी काय आणि तोंडाला पाणी सोडणारं मिरचीचं लोणचं. पिशवी ठेवले हो म्हणलं, हे बघा पिशवी तरी, हे बघा मिरचीचं लोणचं, वास हो आला, तोंडाला पाणी सुटलं. आणि अजून काय आहे हे बघा, तिच्या जा तिच्या जागेमध्ये तिने जे झाड लावलेलं आहे ना, तर त्याचा आंबा आहे, केवढा मोठा आंबा आहे बघा. हे बघा हां आंबा आणि कढीपत्ता पण दिला बरं का. आता आमच्या इथं कढीपत्ता आहे तरी पण तिने कढीपत्ता दिला. मग तिची तिची आई पण होती ना, तर तिची आई म्हणली वास लय भारी आहे कढीपत्त्याचा, तर ना कढीपत्ता पण दिलाय. माणसं मिळवणं लय अवघड असते बघा. वास पण आहे बरं का. माणसं मिळवणं लय अवघड असतं. तोडायला ना एक सेकंदसुद्धा लागत नाही, किंवा एक एक जर शब्द माणसाच्या जिव्हारी लागला ना एका सेकंदात माणसं तोडतात. त्यामुळं माणसं जोडायला शिका, माणसं तोडू नका, माणसं जोडायला शिका. आणि अजून काय हो काय गिफ्ट दिलेलं आहे मी तुम्हाला दाखवते. डँग टड्याडँग, ही दिलेली आहे विद्याने मला साडी. छान कलर आहे बघा, हां मस्त कलर आहे. हां त्याच्यावरचा पीस पण आणला मी, येता येता पीस पण घेऊन आले मी. मी शिवाय टाकणार आहे, पिको फॉल करणार आहे आणि नेसल्यावर दाखवणार पण आहे. हां मला यूट्यूबकडनं मिळालेली ही दुसरी साडी आहे बरं का, माझ्या मैत्रिणींनी मला गिफ्ट केलेली. ते उषाजींनी एक साडी घेतलेली, तो पांढरा कलर होता आणि त्याची बॉर्डर नाही का मोरपंखी कलरची होती. हा पण असा निळसर कलर आहे, छान कलर आहे, एकदम टकाटकमध्ये आहे. पिको फॉल करणार.
आपण मान ठेवायचा असतो प्रत्येक. तुम्हाला सांगू का, वस्तू केवढ्याची पण असू दे, त्याच्या पाठीमागचं माणसाचं प्रेम महत्त्वाचं आहे. हां, वस्तूची किंमत कधीच करायची नाही, केवढ्याची पण असू दे, त्याची कधी किंमत करायची नाही. आंबा तर केवढा मोठा आहे. पाडाला पिकलाय आंबा, तिथं बाई पाडाला पिकलाय आंबा. आणि शिवाय ना तिच्या मिस्टरांनी मिसळ परत आईस्क्रीम दिली. मी काय दिलं ते नाही मी सांगणार. हां, मी काय दिलं ते नाही. मलाई बर्फी मी नाही मलाई बर्फी दिली, मी छानपैकी गजरा दिलेला आहे तिला. मला एवढा त्रास होत होता तुम्हाला सांगू का, विद्या मागच्या वेळेला न भेटता फिरून गेली, म्हणजे ती मला भेटायला आली होती पण मला वेळ नव्हता. तर आज ना आम्ही भेटलो. हे बघा ही विद्या आपलं माहिती आहे ना तुम्हाला सगळ्यांना. हां हां, वैशूज किचन.
वैशूज किचन.
तर शेवटी आज आमची भेट झालेली आहे.
झाले.
तर विद्या काय वाटलं तुला मला भेटून सांग बरं?
काय मस्त छान वाटलं, छान.
मला सुद्धा तिला भेटून लय भारी वाटलं बरं का. तुम्हाला सांगू का, आमची बरेच दिवसाची इच्छा होती भेटायचं भेटायचं, शेवटी आम्हाला आज योग आला. आणि आज आहे मदर्स डे आणि दिवस पण लय भारी आहे बघा तुम्ही.
दिवस पण भारी.
हां, तर अशा प्रकारे आमची भेट झालेली आहे. मला लय म्हणजे लय म्हणजे लय भारी वाटलं. कारण कसं असतं माहिती आहे का, ती मला म्हणजे न भेट मला तिला भेटता आलं नाही, त्याचं मला जेवढं दुःख होतं ना तेवढं आज मला आनंद झालेला आहे का मी तिला आज भेटले. तर बोल तुला काय बोलायचं.
आणि मावशी अजून पण तरुण आहे, कोणी आजी म्हणू नका.
बघितलं का?